आम्ही आता सिक्रेट ठिकाणी जाणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमकं कुठं चाललो हे तुम्हाला कळेल.
घरात फक्त या असं. अहो, धरा की. अहो, धरा फक्त. तुम्ही येड्यावानीच करताय. बंद करायचंच की.
आज आम्ही अनाथ आश्रमामध्ये गेलो होतो. आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर तिथले लहान मुले, वृद्ध यांच्याशी आम्ही गप्पा गोष्टी वगैरे केल्या.
बघितलेच असतील फोटो वगैरे काढले.
हा.
तर आमच्या हाताने त्यांना फराळ वगैरे वाढायचं होतं, पण ते ऑलरेडी जेवण झालेली होती सर सगळ्यांची.
आम्हाला इथून निघताना उशीर झाला, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत काही फराळ वगैरे करता आलं नाही.
हम्म उशीर झाल्यामुळं. हम्म.
आपल्याही मुलांना कळायला पाहिजे की बाबा आपल्याला सगळ्या सुखसुविधा असताना आपण कसं आहे तिथल्या लोकांचं जीवन, लहान मुलांचं जीवन कसं आहे हे त्यांना बी कळायला पाहिजे.
त्याच्यामुळेच गेलो होतो आम्ही त्यांना घेऊन. तर तिथं लहान लहान पोरं होते. एक तर एवढा छोटा होता, लहान दोन वर्षाचाच होता. त्याला वाटलं केकच घेऊन आलो काय की, केक आणला का केक आणला का करीत होता. नंतर म्हणलं बड्डेला येऊ तुझ्या केक घेऊन. येताना बाय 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 करीत होता. त्याचं खूप बेकार वाटलं नाही का, लय एवढं लहान असताना आई नाही वडील नाही, तर आणून सोडलेले. किती अवघड असतं ते.
अवघड आहे तिथली जिंदगी खरंच. कारण आई वडील वगैरे सोडून गेलेले असते तर त्यांचं काय आहे फ्युचरमध्ये
मला तर रडायला आलं त्याच्याकडे बघून,
आपल्याही पोराला कळायला पाहिजे. मनाला फार विचित्र वाटतंय. त्यामुळे आम्ही तिथं गेलो होतो.
रडायला येत होतं त्याच्याकडे बघून नाही का, लय लहान होता.
हा, लहानच मुलगा होता, दोन तीन वर्षाचा. त्यांच्यासोबत आम्हाला फराळ वगैरे करायचं होतं, परंतु उशीर झाल्यामुळं मग आम्ही परत फिरलो.
उशीर झाल्यामुळे फराळ करता आलं नाही. आम्ही आमच्या हाताने वाढणार होतो त्यांना, पण ते जेवून बसले होते आधीच, त्याच्यामुळे म्हणले आम्ही नंतर जेवतो. मग आजचा एवढाच ब्लॉग.
नेक्स्ट भेटूया ब्लॉगमध्ये.